नमस्कार, तर आज बघूया फक्त पाच मिनिटात तयार होणारे कुरकुरीत मुरमुरा आणि शेंगदाण्याचे लाडू. खूप सोपी रेसिपी आहे आणि हा लाडू बघू शकता किती सुंदर हा लाडू झालेला आहे. जेवढा दिसायला छान दिसतोय त्याच्यापेक्षा सुद्धा कितीतरी पटीने टेस्टी लागतो खायला हा लाडू. मुलांना मधल्या वेळेत खाण्यासाठी किंवा मग टिफिनला देण्यासाठी हे लाडू बनवू शकता. चला तर मग बघूया लहानांपासून मोठ्यांपर्यंत आवडतील असे कुरकुरीत मुरमुऱ्याचे लाडू कसे बनवायचे. तर त्याच्यासाठी मी एक कढई ठेवली आहे गॅसवरती गरम करायला आणि त्याच्यामध्ये एका वाटीने मोजून तीन वाटी मुरमुरे घेतलेले आहेत. मुरमुरे पहिल्यांदा गाळणीने गाळून त्याच्यातील कचरा वगैरे काढून स्वच्छ करून घ्यायचे. आता हे तीन वाटी मुरमुरे कढईमध्ये टाकून एक दोन तीन मिनिटं थोडेसे भाजून घ्यायचे. म्हणजे बघा अशा प्रकारे हातावरती जर मुरमुरा चुरला तर तो अगदी कुरकुरीत झाला पाहिजे. फक्त दोन तीन मिनिटे लागतात, खूप जास्त वेळ लागत नाही. तर आता मुरमुरे भाजल्यानंतर काढून घेतले. त्याच कढईमध्ये एक चमचा तूप घातलं आणि ज्या वाटीने मुरमुरे मोजून घेतले होते त्याच वाटीने एक वाटी गूळ घातलाय. आता हा गूळ वितळवून घ्यायचा आहे पूर्णपणे. याच्यामध्ये मी गुळाचा पाक बनवण्यासाठी अजिबात पाण्याचा वापर केलेला नाही. तर आता बघा हा गूळ वितळायला सुरुवात झालेली आहे आणि इथे पूर्णपणे गूळ विरघळलेला आहे आणि वितळलेला आहे. आता पूर्ण हा गुळाचा पाक तयार झालेला आहे आणि हे आता स्लो गॅसच्या फ्लेमवरती चार ते पाच मिनिटं हे आपल्याला गुळाचा पाक शिजवून घ्यायचा आहे. तर हे मिश्रण तयार झाले हे कसं ओळखायचं, एका प्लेटमध्ये पाणी घेतले आणि त्याच्यात एक दोन थेंब गुळाचा पाक टाकला आणि बघा हातावरती जर अशा प्रकारे त्याची गोळी बनवली तर गोळी बनतीये, पण ती मऊ आहे. आपल्याला थोडंसं कडक बनवायचं आहे, खूप जास्त कडक नाही. खूप जास्त मऊ बनवलं तर लाडू वळता येणार नाहीत, वेगवेगळं होतील मुरमुरे आणि गूळ, त्यामुळं थोडंसं कडक बनवायचं आहे हा पाक. बघा दुसऱ्यांदा एक दोन मिनिटांनी मी पुन्हा पाण्यामध्ये थोडासा गूळ टाकलाय, तर त्याची व्यवस्थित गोळी बनते आणि पाण्यात ही गोळी टाकल्यानंतर असा आवाज आला पाहिजे. पाण्यात खडा पडल्यानंतर कसा आवाज येतो तशा प्रकारे याचा आवाज आला पाहिजे, म्हणजे थोडंसं कडक झालं पाहिजे. आता हे तयार झालेलं आहे. छान या पाकावरती बुडबुडे येत आहे. मिश्रण तयार झाले, गॅस बंद केलेला आहे. आणि आता याच्यामध्ये शेंगदाणे भाजून मी थोडंसं साल काढून घेतलेली आहे. तर एक मूठभर याच्यात शेंगदाणे घातलं, याच्यापेक्षा जास्तीसुद्धा घालू शकता. आणि आता जे मुरमुरे थोडेसे भाजून घेतले होते ते घातले. आता ही प्रोसेस फास्ट करायची आहे, कारण की हे मिश्रण जसं जसं गार होईल तसं तसं हे घट्ट होतं, म्हणजे कोरडं पडतं, त्यामुळे हे फास्ट मिक्स करायचं.
तीन वाटी मुरमुऱ्यासाठी एक वाटी गूळ परफेक्ट प्रमाण आहे. त्याच्यात थोडेसे शेंगदाणे किंवा पंढरपुरी डाळ किंवा डाळवं म्हणतात ते सुद्धा टाकू शकतात. तर आता हे पूर्ण एकजीव करायचं मुरमुरे आणि गूळ आणि मिक्स करून झाल्यानंतर पटकन एका ताटामध्ये काढून घ्यायचं आणि हाताला थोडंसं पाणी लावायचं, कारण की याचे लाडू हे मिश्रण गरम असतेवेळीच बनवावे लागतात. मिश्रण गार झालं तर हे कोरडं होतं, त्यामुळं हाताला चटके लागू नये म्हणून थोडंसं पाणी लावायचं आणि हे लाडू वळायचे. लाडू वळताना खूप जास्त मेहनत करावी नाही लागत, अगदी सहज हे लाडू वळले जातात. आणि बघा किती सुंदर हे लाडू होत आहे. फक्त एवढंच की हे मिश्रण गरम असताना लाडू खूप फास्ट म्हणजे पटापट वळायचे, कोरडं होणार नाही मिश्रण. कोरडं झालं तर लाडू अजिबात बनत नाहीत त्याचे. तर बघा अशाच प्रकारे हे लाडू वळून घेणार आहे. थोडं अधेमध्ये जर चटका लागत असेल तर पाण्याचा हात लावून हे लाडू वळून घ्यायचे. खूप टेस्टी लागतात हे लाडू. आणि गावाकडे तर जेव्हा गुऱ्हाळ चालू असतं, आता तर कुठे गुऱ्हाळ नाही आहेत, कारखान्यालाच घालतात बऱ्यापैकी ऊस, आधी होते गुऱ्हाळ, तर तेव्हा तिथे जेव्हा गुऱ्हाळामध्ये गूळ बनतो तेव्हा चिक्कीचा जो गूळ असतो त्याच्यापासून हे लाडू मुरमुऱ्याचे बनवायची आई आणि खूप टेस्टी लागायचे चिक्कीच्या गुळाचे लाडू. तर बघा इथे सगळे लाडू अशा प्रकारे वळून झालेले आहेत आणि खूप सुंदर हे लाडू झालेले आहेत. व कुठेही लाडू तुटलेला फुटलेला नाही किंवा प्रमाण कमी जास्त झालेलं नाही आहे. तीन वाटी मुरमुऱ्यासाठी एक वाटी गूळ हे प्रमाण खूप परफेक्ट आहे आणि खूप सुंदर लाडू झालेत. जेवढे सुंदर हे लाडू दिसत आहेत तेवढेच टेस्टी लागतात हे लाडू. तीन वाटी मुरमुऱ्यासाठी एक वाटी गूळ हे प्रमाण अचूक तर आहेच, पण त्याचा पाकसुद्धा व्यवस्थित आणि परफेक्ट बनवता आला पाहिजे. पाक जर थोडासा कच्चा राहिला तर अजिबात लाडू वळत नाहीत आणि पाक जर खूप पुढे गेला म्हणजे खूप घट्ट झाला किंवा कडक झाला तर लाडू खूप कडक होतात. त्यामुळं पाकसुद्धा अगदी परफेक्ट होणं गरजेचं आहे हे लाडू बनवण्यासाठी. तर इथे सगळे लाडू बनवून झालेले आहेत आणि खूप सुंदर लाडू झालेले आहेत. व्हिडिओत दाखवलेले प्रमाण वापरून जर तुम्ही लाडू बनवले तर नक्कीच लाडू परफेक्ट होतात, अजिबात बिघडत नाहीत. चला तर मग तुम्ही सुद्धा या सोप्या पद्धतीने अगदी पाच मिनिटात तयार होणारे कुरकुरीत मुरमुऱ्याचे लाडू एकदा नक्की बनवून बघा. लहानांपासून मोठ्यांपर्यंत नक्की आवडतील. हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईबसुद्धा करा. अशाच छान छान व्हेज आणि सोप्या रेसिपीसाठी व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.